नवरात्रीतील 9 दिवसांच्या उपवासानंतर सर्वांना वेध लागलेले असते ते महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या दर्शनाची. देवी पुन्हा प्रतिष्ठापित झाल्यानंतर भक्तगण देवीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात तुळजापूरला दाखल होत असतात. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवी दर्शनासाठी सोलापुरातून पायी तुळजापूरला जाणाऱ्या भाविकांची संख्या लाखोच्या संख्येत असते. या मार्गावर जागोजागी अनेक सामाजिक संस्था, संघटना, व्यक्तीकडून तसंच भाविकांना सेवा प्रसाद दिला जातोय. सोलापुरात प्रसिद्ध असलेल्या मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या वतीने मागील अनेक वर्षापासून भाविकांसाठी मोफत वैद्यकीय तपासणी करून गोळ्या दिल्या जातात. हिप्परगा तलावाजवळील राजू हौशेट्टी यांच्या जागेत मार्कंडेय रुग्णालयाने भव्य असा शामियाना उभारून त्यामध्ये 2 दिवसीय शिबिराचं आयोजन केलं. या शिबिराचं उद्घाटन पोलीस आयुक्त राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालय चेअरमन डॉक्टर माणिक गुरम उपस्थित होते. यावेळी रुग्णालयाचे व्हाईस चेअरमन रमेश उडप, लक्ष्मीनारायण कुचन, श्रीनिवास कमटम, अशोक आडम, आनंद चंदनशिवे, पार्वतय्या श्रीराम, राजेश मेमुल, सहाय्यक पोलीस आयुक्त विजयलक्ष्मी कुर्री, प्रशासकीय व्यवस्थापक स्वामी आकेन, सहाय्यक प्रशासकीय व्यवस्थापक दुर्गादास येमूल, सहाय्यक मेडिकल अधिकारी डॉक्टर राजाराम पुली यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. मार्कंडेय रुग्णालयाच्या कार्याचं कौतुक पोलीस आयुक्तांनी केलं. याप्रसंगी या भागातील सरपंच व माजी सरपंच तसंच राजीव हौशेट्टी यांच्या मित्रपरिवाराने या शिबिराला मोलाचं सहकार्य केलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.